नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असेल. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल राहणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबातही करू नका. हे बघा, आम्ही आता पुरणाच्या पोळ्या करत आहे. हे आमच्या ननंदबाई आहे. बघा किती भारी पोळ्या करतात. तर पुरणाच्या एवढ्या टेस्टी लागतात ना, लय भारी लागतात. बघा मस्त पुरण की पोळी. आता मी इथं भज्याचं पीठ वगैरे भिजवते, मस्त भजे करणार आहेत. इथे मेथीची भाजी केलेली आहे, मस्त आहे. बघा इथं निवद केलेलं आहे, एवढे निवद न्यायचे आहे आम्हाला तिकडं. मस्त थेऊरचा उरूस आहे. आता तिकडे जाऊन आम्ही सवासणी वगैरे घालणार आहे. तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा फ्रेंड्स, मी इथं आता बेसन वगैरे भज्याचं पीठ वगैरे हे केलेलं आहे, भिजून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आमचा इकडे स्वयंपाक चालू आहे आणि आमचं पिल्लू बघा कसं फिरत आहे इकडे तिकडे. आणि पिल्लूचे पप्पा हे करतायत, तिला खाऊ घालतायत, आम्ही स्वयंपाक करतो इकडे. फ्रेंड्स बघा, मी इथं कुरड्या तळत आहे, तुम्हाला दाखवत आहे कुरड्या वगैरे तळत. अजून आम्ही मेकअप नाही केला, आता थोड्या वेळाने मेकअप वगैरे करणार आहे, साडी वगैरे घालणार आहे आणि मग तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. स्पेशल आहे तिकडे काहीतरी.
मेकअपला एक घंटा लागणार ते बी सांग.
लेडीजच्या मेकअपला एक घंटा नाही पण अर्धा घंटा तर लागतो.
दोनदा अर्धा अर्धा घंटा ना.
ओ कुठं गेलं फेकून?
जरा बाहेर तोंडात घालायला लेकरू.
अहो मग काय होतंय?
हे काही करतात.
कसं बरं काय पण.
अरे देवा,
अहो नवीनच ब्रश होतो,
हे काय दिदे, हे काय चाललंय?
आणा आता नवीन.
कुठं दिलं फेकून तुम्ही?
भात कोणी खाल्लाय आणि कसा खाल्लाय?
सरपण.
अरे पडची बाप पडची. मला दोनशे सबस्क्रायबर माझे दोनशे होईना अचानक.
बेबी वरती पडायचं का तुला?
काय फ्रेंड्स मग बघा असं काम करावं लागतंय मुलींना.
तेलाचा डबा फुटला ना,
मुलांचं मस्त लाईफ आहे, काम करायची गरज नाही, मस्त आयतं वगैरे खायला भेटतंय. बायाच्याच याला कोण एवढं का पिल्या शिये ते घालू नाही तोंडा, शिये बाळा ते तोंडात घालू नाही.
करती आता ती राडा.
साखर गेला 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 तोंडात घाल.
हे चपात्याचं टपलं आहे आपले, हे इथं पुरणाच्या पोळ्या आहेत. काय सांग?
हे बघा पुरणाच्या पोळ्या रेडी झालेल्या आहे, मस्त मस्त खायला या सगळ्यांनी, जेवायला या आमच्या घरी. भजे वगैरे पूर्ण तुम्हाला रेडी झाल्यावर पूर्ण दाखवणार आहे.
जळाले केले राख रांगोळी, भजेच तळता येत नाही हो बापा. इले केले हे जाळून टाकले सगळे, केले सगळी राख रांगोळी करून टाकली, धुवा धुवा करून टाकला सगळे.
खूप फ्रेंड्स खूप तेल गरम खूप तेल गरम झालं होतं फ्रेंड्स.
काय येत नाही हो बापा इले, हे जाळून टाकले भजे पार,
तेलच केवढं गर काळ केलंय संजीवनी.
तेल खराब करून टाकले.
ही आमच्या घरात आल्यावर लय नुकसान करते पण,
अहो पहिले कुरड्या कापायला कुरड्या कापून काढल्या की मी, त्याच्यामुळे काय झालंय ते.
नाहीतर काय.
हाय का नाही?
हम्म
देवा बघा ना आमच्या ताई काय म्हणताय तर.
चाकू द्या.
हे बघा कालू, आमचा कालू कालू.
खरं झोपले होते तुम्ही रात्रभर.
भजे बघा किती भारी निघले.
ती पकड द्यायच्या हातात,
हम्म?
पकड द्यायच्या.
तर बघा फ्रेंड्स, या गरम गरम खायला भजे.
भजे गरम काय बोलली का काय करायली?
चला पाहू द्या इकडे पकड कडे आणतो. भजे काढणार आहे मी. तर बघा तुम्ही आता मी मस्त चुलीवर भजे काढणार आहे.
मीठाचं
छान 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 भजे काढणार आहे. चला
पोरगी बघा आधी, पहिल्याच पोरगी घे.
होतील माझे तेल गरम आहे. आता काही भजे मी काढले, काही आमच्या नानाबाई काढणार.
आम्ही काढले सगळी करपून ठेवले म्हणा.
<laughs>
काय
कसं स्वयंपाक करते मी सांगा फ्रेंड्स कमेंटमध्ये.
झारे दे
गाईज ते तेल जरा गरम झालं होतं, खूपच खूपच गरम झालं होतं, त्यामुळे मी माझ्या माझ्या
झारे दे झारे दे झारे दे भाऊ झारे दे. असं केल्यावर कसं रे?
काय माहित कसं तर.
हम्म जरा कमेंट मध्ये नक्की कळवा आमची भाऊजाई कसं काम करते.
बघा आमच्या ननंदबाई मस्त स्वयंपाक करतात, कडक एकदम कडक.
कडक बिडक काही नाही. कोथिंबीर टाक नाही याच्यात थोडी, काहीच नाही दिसत.
टाकली की बाई बाई तुम्हाला दिसेना कोथिंबीर जरा टाक. तर चला मी आज आता थोडी कथ कोथिंबीर कापते आहे आज. <laughs> काय म्हणता की कोथिंबीर दिसत नाहीये, तर आता मी कोथिंबीर कापते आहे.
आगाय बसला का मोठा बसला काय नाही.
<laughs> कैमरामैन क्या कर रहे हो तुम? बोला ना की तिकडून काय काय तुम्ही.
तुझ्या ह्याला कमेंट जास्त येते ना तर चुलीवरच्या स्वयंपाकात बघ
हा मस्त चुलीवर, मस्त ननंदबाईच्या घरी मस्त गरम गरम पाणी आंघोळीला मस्त चुलीवर, मस्त लगे स्वयंपाक बी चुलीवर कडक लगे एकदम.
सगळा राडा
थंडी वाजायचं काम नाही काय नाही, मस्त लगे जेवण पण लय मस्त लागतंय छान छान.
मस्त मस्तच लय म्हणतो.
तुम्हाला पण माहितीच असेल कोण कोण चुलीवरचं खातं, किती भारी लागतं कमेंट मध्ये नक्की सांगा. तर इथं मस्त निवद वगैरे भरलेले आहे, बघू शकता तुम्ही मस्त निवद. आता हे निवद मंदिरामध्ये न्यायचे आहे, तो पण ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही. सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आम्ही आता मस्त रेडी होणार आहे, साड्या वगैरे मस्त घालणार आहे. तर मस्त आता मेकअप करणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे पुढे पण.
आम्ही झालेलो आहे रेडी. तर आम्ही घातलेला आहे साड्या, तर बघू शकता हे आमच्या आतू पिल्लू पिल्लू हे बघ, आमच्या पिल्लून पण मेकअप केलेला आहे.
कुठे आहे? अहो, भरून घ्यायची काय काय घ्यायचं सांगा बरं.
कसं झालाय पिल्लू?
पोरं एक पण नाही येत.
हे बघ, हे बघ, चाल चाल चाल.
ते चाललंय एक कामात चाललंय एक देवाचं घ्यायचं आहे म्हणून म्हणते या.
हे बघा आमचं पिल्लू मस्त. हाय कर, हाय हाय म्हणा, हाय. कसं घातला म्हणा मी ड्रेस, फ्रॉक घातला म्हणा, फ्रॉक किती भारी घातला म्हणा मी.
तुम्ही कुठे आहे?
हा इकडे बघा.
मला तर कोणच्या देवाचं काय करू?
तर कसा वाटतोय माझा लुक गाईज, कमेंट मध्ये नक्की सांगा.
कुठे आहे तुम्ही? खालीच तुमच्या
आम्ही चाललेलो आहे उर्समध्ये, मंदिरामध्ये सगळं जेवण वगैरे घेऊन मस्त सवासणी वगैरे घालणार आहे तिथं. बघत राहा तुम्ही कंटिन्यू.
काय झालं?
तर मस्त बॅनर लागलेला आहे, बघू शकता तुम्ही.
ऐको मा.
आता चाललेलो आहे आम्ही. आमच्या ताई बघा चाललेलं आहे टोपलं वगैरे घेऊन मस्त.
पाटी
पायात चप्पल नाही, काय नाही.
हवी का तिची
आहो ते पिल्लू, पिल्लू हाय कर, हाय म्हणा, हाय पिल्लू हाय. तर आम्ही चाललेलो आहे. किती ट्रॅफिक वगैरे आहे, खूप गर्दी आहे आज उरूसमध्ये. थेऊरचा उरूस आहे, खूपच गर्दी आहे, ट्रॅफिक जाम झालेले आहे.
निवड हे करायचे ठेवायचे दोघांनी जाय
हा तर चला आम्ही निवद घेऊन जाणार आहे आता मंदिरामध्ये. तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ.
म्हणजे काय होतंय, टेन्शन नाही राहणार. म्हणजे मी तर इथं सवासणी
तर आता आलंच, थोडं दूर आहे मंदिर. हा तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचणारच आहे.
होय, दुर्पा मावशी काही गेल्या.
हो ते बाई म्हणती तुम्ही निवांत येतात, बाया पहा निवांत येतात. आमचं घर सावरून आलो आम्ही. निवांत काय तर लेकरामुळे उशीर झाला आम्हाला.
आम्ही एकदा एकदा तेल घ्यायचं, एकदा काम करायचं, एकदा तेल घ्यायचं, असं चाललंय मला तुला काय बाई
निवांत काय, हा निवांत कशाच आहे बापा, लेकरामुळे उशीर होतोय. बघा इथं मस्त हे घेऊन चाललेलं आहे नवस.
असं आहे म्हणा सगळं.
तर चला आलो मी फायनली मंदिरामध्ये. तर चला आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे आता. चला आता तुम्हाला मंदिर वगैरे दाखवते मी समोर. किती गर्दी आहे बघा इथं, लेकर वगैरे खेळतात बारके. इथं किती मस्त दुकानं लागलेलं आहे बघा, मस्त दुकान लागलेलं आहे मंदिरामध्ये.
स्वामी श्री व सोनक दोनशे एक.
मंदिराचं बाहेरचं डेकोरेशन आहे, आतमधलं पण दाखवते तुम्हाला आतमध्ये गेल्यावर.
आता आम्ही ओटी घेत आहे, नारळ वगैरे घेत आहे. नारळ घेतला आहे आमच्या हावने. आता आम्ही चाललो निवद घेऊन मंदिरामध्ये. बघा किती लाईन लागलेली आहे मंदिरामध्ये. आता आम्हाला नंबर प्रमाणे उभं राहायचं आहे. तिथं मंदिर आहे. तर इथं मी देवाला निवद वगैरे ठेवत आहे. असे ठेवत ठेवत जावं लागतं आता मंदिरापर्यंत, मंदिराच्या बाहेरपर्यंत ठेवत ठेवतच जावं लागते निवद वगैरे.
समिती सदस्य हिरामन तात्या काकडे, हवेलीचे माजी पंचायत समिती समिती सदस्य काळूराव बापू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते शरद काकडे, ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल नाना काळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राहुलदादा कांबळे, सदैव हसतमुख
अर्धा एक घंटा झाला लाईनमध्ये थांबलेलो होतो. आता फायनली मंदिरामध्ये गेलो आहे. आता दर्शन वगैरे घेतो. तिथं बघा दोन ताई बसलेल्या आहेत ओटी ते घ्यायला. खूप गर्दी असते आज मंदिरामध्ये उरूस असल्यामुळे. सगळे बाया ओटी वगैरे घेऊन येतात. आलेले आहे मी बाहेर आता.
भाऊसाहेब काकडे,
आता चाललोय आम्ही तिकडे. पाठीमागे पण अजून निवड ठेवावं लागतात मंदिराच्या पाठीमागे पण. आता मी निवड ठेवणार आहे. इथे एक मंदिर आहे, तिथं पण निवड ठेवायचे आहे. इथं पण निवड ठेवणार आहे मी.
Theur ग्रामपंचायतीचे माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन शेठ आगलावे उत्सव कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
करडी वगैरेची पण पूजा करत आहे मी. तिथं पण निवड ठेवावं लागतात. तिथं पण निवड ठेवते. त्यांना हळद कुंकू लावते आता. ते पण मला लावते हळद कुंकू. त्यांना सगळ्यांना हळद कुंकू वगैरे लावायचं.
वासनी वगैरे जेवत आहे. हे बघा, आता मी पण जेवायला घेतलाय, बघू शकता या जेवायला सगळ्यांनी.
<laughs>
तर आम्ही चाललेलो आहे गाईज घरी. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय
आणि हे घे मी
अगो बाई, पट्टा पाडला.
बाय.
हे म्हण.
या काळजी सगळ्यांनी.